नमस्कार मित्रांनो, N S B digital Marathi चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत ज्या महिलांना पहिला व दुसरा हप्ता असे तीन हजार रुपये मिळाले आहेत, अशाच महिलांना आता दीड हजार रुपयाचा हप्ता हा सप्टेंबर महिन्यात मिळणार आहे. पण ज्या महिलांना पहिला व दुसरा हप्ता हा मिळाला नाही, त्यांचे अद्यापही आधार सीडिंग झालेलं नाही, अशा महिलांना हप्ता मिळण्यास थोडा विलंब होऊ शकतो. लवकरात लवकर आपले आधार सीडिंग करून घ्या. ज्यांचे आधार सीडिंग राहिले आहेत त्यांनी आपले बँकमध्ये जाऊन आपलं आधार कार्ड व आपलं आधार कार्ड जाऊन आपले आधार सीडिंग लवकरात लवकर करून घ्या. ना नसता आपल्याला हा येणारा हप्ता हा हा मिळणार नाही. तर आपण ज्या महिला आधार सीडिंग करायच्या राहिल्या आहेत पण ज्यांना पहिला व दुसरा हप्ता मिळाला नाही, ज्यांचं आधार सीडिंग पण झालेलं आहे तरी पण त्यांना अजून हप्ता मिळाला नाही, त्यांना या महिन्यामध्ये सर्व साडेचार हजार रुपये जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या तिन्ही महिन्याचा हप्ता हा एकत्रित मिळणार आहे. ही महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. ज्या महिला आहेत त्यांनी आपला आपले आधार सीडिंग करणं हे गरजेचं आहे. धन्यवाद.